नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
माणकापूर व परिसरातील ऊस उत्पादक शेतकरी अल्पभूधारकांच्या आर्थिक विकासासाठी माणकापूर विविध उद्देश प्राथमिक ग्रामीण कृषी सहकारी संघाकडून आपण विविध योजना हाती घेतल्या आहेत. भविष्यात ड्रोनद्वारे औषध फवारणी, अल्पभूधारकांना औषध पंप, घेतलेले कर्ज नियमितपणे फेडणाऱ्यांना व्याजदरात कपात, आरोग्य विमा, ज्येष्ठ सभासदांना अपघात विमा यासह अनेक शाश्वत योजना हाती घेतल्या असून संघाच्या प्रगतीसाठी सर्वांनी सहकार्य करावे असे संघाचे अध्यक्ष मलाप्पा हांडे यांनी सांगितले. आज संघाच्या कार्यालयात संघाचे 28वी वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीत पार पडली. पुढे बोलताना मलाप्पा हांडे म्हणाले, राजकारणविरहित सहकार क्षेत्रात काम केल्यास ती संस्था नक्कीच प्रगतीपथावर पोहोचते. या संघातही आपण राजकारणविरहित कार्य करीत आहे. गरीब, श्रीमंत, शेतकरी असे भेदभाव न करता सर्वांना पत मंजूर करून त्यांना आर्थिक मदत करण्यात येत आहे. सभासदांनी घेतलेले कर्ज वेळेत भरून सहकार्य करावे. संघामध्ये एकूण 859 इतके सभासद आहेत. 51,94,000 रुपयांचे भाग भांडवल असून 1 कोटी 54 लाखाचा निधी आर्थिक वर्षात संघामध्ये 4 कोटी 31 लाख 36 हजार रुपयांच्या ठेवी आहेत. तसेच 2 कोटी 78 लाख 20 हजार रुपयांची गुंतवणूक करून 7 कोटी 1 लाख 75 हजार रुपयांचे कर्ज वाटप करण्यात आलेले आहे. DCCC बँकेकडून पीक कर्ज 3 कोटी 74 लाख 14 हजार रुपये वितरण केले आहे. तसेच 3 लाख रुपयांची माध्यमिक कर्ज वितरण केले असून अहवाल सालात संघास 29 लाख 8 हजार रुपयांचा नफा झाला असल्याचे शेवटी हंडे यांनी सांगितले. संघाचे मुख्य कार्यनिर्वाहक अधिकारी प्रदीप कुमार रुगे यांनी नफा तोटा ताळेबंद पत्रकाचे वाचन करून मंजुरी मिळवली. कार्यक्रमास ग्रामपंचायत अध्यक्ष सुनील महाकाळे, उपाध्यक्ष उदय माळी, संचालक विठ्ठल कट्टेकर, सुनील वलशेट्टी, बाबुराव छत्रे, नामदेव बन्ने, आनंदा मोरे, दिगंबर माने, सौ अलका माळी, सौ सुप्रिया कुटवडे, अशोक मधाळे, रावसाहेब बत्ते, धनंजय माळी, संदीप बन्ने यांच्यासह संघाचे पदाधिकारी उपस्थित होते. SB न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
संघाच्या कृपेने व आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने आज मी आपल्यासमोर माणकापूर विविध उद्देशीय प्राथमिक ग्रामीण कृषी सहकार संघ माणकापूर संस्थापक अध्यक्ष म्हणून उभा आहे. तरी संस्थेच्या 28व्या वार्षिक सर्वसाधारण सभेस उपस्थित असलेल्या सर्व सभासदांचे मी कार्यकारिणी मंडळाच्या वतीनं मनपूर्वक स्वागत करतो. आपली सहकारी संस्था गेली 28 वर्षे सहकारी तत्वावर श्रद्धा ठेवून सभासदांचा विश्वास संपादन करत प्रगतीचे अनेक शिखरे पादांतर करत सभासदांच्या कार्यकारी मंडळाच्या व सेवक वर्गाचा त्याग मनोवृत्तीने प्रगतीची घोडदौड चालू असून माणकापूर कसना गावातील गरजवंतांना मदतीचा हात देत आर्थिक व्यवहार पारदर्शकपणे चालवत असून धैर्याने एक पाऊल पुढे टाकत सदृढ व परिशुद्ध अर्थव्यवस्थेत कार्य करत सहकारी तत्वावर विश्वास ठेवून 29व्या वर्षात आपली संस्था पदार्पण करत आहे. अहवाल ठेव संग्रह, कर्ज वितरण, वार्षिक उलाढाल, कर्ज वसुली व नफ्यामध्ये भरीव वाढ हे खालील दाखवलेल्या आकडेवारीवरून दिसून येईल. शेतकरी बांधवांना माझ्यावर आरोप प्रत्यारोप सगळं केलं, परंतु सभासदांना ऐकावं काय न ऐकावं, खरं की खोटं हे तुमच्या हातात होतं. त्या पद्धतीनं तुम्ही निर्णय घेतला, परत आमच्या पॅनेल निवडून आणला, त्याबद्दल तुमचे मी शतशत आभार आहोत. महत्त्वाचं काय, मला काय म्हणायचं आता विषय काढला तर म्हणजे सर, माझ्यावर जे अलेक्शन केलेले आहे त्या थोड्या दिवसात तुम्ही बसले त्यांनी गप बसले म्हणून मी गप बसणार माणूस नाही, कर देता डर देता म्हणणार माणूस आहे. ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट काय माहिती काय, तू काय केलाच नाही तू तुला द्यायचं आणि तुला उत्तर द्यायचं गरज, तू केलाच नाही तुला उत्तर द्यायचं, उत्तर तुम्हाला काही मी दिलेलं नाही. का दिलेलं नाही? बरं ठीक आहे, तुम्ही देणार उत्तर, मी मागणार आहे उत्तर आणि ते थोड्या दिवसात तुम्हाला उत्तर येईल. दुसरी गोष्ट काय आहे की हे जे करत असताना तुमच्या हातात सत्ता दोन चेअरमन झाले तुमच्या आमच्या पिरियडमध्ये एवढं तुम्ही करप्शन केलं असतं, एवढं भ्रष्टाचार केला असता, तुम्ही काय उत्तर द्यावं म्हणजे असं मला सवाल आहे, त्यांचं उत्तर द्यावं. आणि ह्याच्याबद्दल मी काय करणार आहे तुम्हाला थोडं दिसत पाहिजे.
हे बघा, मला सार्थ अभिमान आहे की मानकापूरमध्ये एकच अशी एकमेव संस्था आहे की ती नावारूपाला आलेली आहे. त्यासाठी ज्या ठिकाणी फाउंडर मेंबरांनी घेतलेले सहकार्य असेल किंवा संस्थापक चेअरमनांनी घेतलेले सहकार्य असेल, मला एकदम मनापासून या गोष्टीचा अभिमान वाटतो की बाबा आजपर्यंत एकही संस्था गावामध्ये टिकली नाही, एक संस्था टिकवून दाखवली. त्यासाठी मी गावकऱ्यांच्या वतीने त्यांचा जेवढा म्हणजे मनपूर्वक आभार व्यक्त करेन तितका कमी आहे. कारण एक संस्था उभा करत असताना त्यासाठी काय परिश्रम लागतात ते त्या संचालक मंडळाला, त्या चेअरमनांना माहित आहे की कुणाकुणाची दारं झिजवायला लागतात आणि कुठं कुठं जाऊन या स्कीमा घेऊन येणे बाबा शेतकरी बांधवांना आपण टिकवण्यासाठी त्यांना सहकार्य करण्यासाठी शेतकऱ्यांशी या संस्थेची जोडलेली नाळ आहे, त्याला कार्यरत ठेवण्यासाठी त्यांचं जे कष्ट आहे की नाही ते एकदम अतिशय मोलाचं आहे. आणि निस्वार्थी भावनेने जर ही संस्था चालली नसती तर आज ही संस्था इथपर्यंत गेली नसती. याचा पूर्णपणे प्रत्यक्ष अनुभव आपल्या सर्व शेतकऱ्यांना आहे. हे आपण मांडलं पाहिजे की नाही मांडलं पाहिजे? ठीक आहे. ही संस्था एवढी मोठी करत असताना त्यांना शेतकऱ्यांच्या बाबतीत ज्या ज्या स्कीमा राबवायच्या आहेत, माझी एक विनंती आहे अंडे साहेब आणि तुमच्या संचालक मंडळांना की बाबा आपल्या इथे एवढे मोठे भूधारक नाही आहेत, अल्प भूधारकांची संख्या जास्त आहे आणि आपलं गाव हे काय श्रीमंत गाव नाही आहे, एकदम अतिशय मिडियम लेवलचे लोक आहेत, गरीब लेवलचे लोक आहेत. पारदर्शक व्यवहार आपल्यामध्ये राहिला पाहिजे आणि त्यांना सर्वतोपरी सहकार्य झालं पाहिजे ह्या मताचा मी आहे. या ठिकाणी संस्थेसाठी योगदान देत असताना संस्थेची पार्श्वभूमी बघितली जाते. मगाशी एक मुद्दा उपस्थित झाला की जे कॉम्प्रोमाइज करणार आहेत तेच पॅनलमध्ये गेले. मी स्वतः मलकाशाला साक्षी ठेवून सांगतो की कॉम्प्रोमाइज करायची भाषा सुरुवात कुठनं झाली आणि त्याला फाटे कुठं फुटत गेले. मी कुणाबरोबर उभा राहतो म्हणून त्यांना कुठला शब्द दिलेला नव्हता. मी आज मलकाशालाच बरोबर सांगतोय, कारण मागच्या वेळेला ज्या वेळा दादा पुजारी वगैरे होते त्यांच्या वेळेला ज्यावेळेला कॉम्प्रोमाइज केली त्यावेळेला मीच केली. नाना नाना कुठे गेले? बरोबर आहे का चुकीचं आहे? म्हणून आम्ही कुठल्या पदासाठी लाचार किंवा कुणाकडे म्हणजे असल्या या गोष्टीसाठी लाचार होणारी अवलाद माझी नाही. माझं मत स्पष्टपणे, ही लोकशाही आहे, कुणाला दबाव नाही, बर्डन नाही आहे, पण या संस्थेमध्ये इलेक्शन लागू नये म्हणून रात्री 2-2 वाजेपर्यंत जागलोय मी. त्या मलकाशाला माहित असेल, ज्याच्यात जाणण्याची प्रवृत्ती नाही आहे त्याला माहित नसेल, पण मी काय केलं त्यासाठी मला माहित आहे. पण एखादा प्रस्ताव मी पुढे ठेवला असताना प्रस्तावाची अपेक्षा वाढत असेल तर काय करणार तुम्ही मला सांगा? तुमच्या भूमिका काय असतील? जर समजा एखादा प्रस्ताव मंजुरीसाठी येत असेल, मी अंडे साहेब तुम्हाला रात्री 2-2 वाजता फोन केले त्या गोष्टीसाठी, संचालक त्यावेळेला तात्या नाना तुम्हाला पण बोलले मी की बाबा हे इलेक्शन लागू नये, इलेक्शन लागू नये ही माझी पण इच्छा होती तळमळीची, हे कुठं तर संपावं.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.